तुम्हाला पाठीपासून पायापर्यंत प्रचंड प्रमाणात वेदना होत आहेत का? त्यानंतर चालताना, बसताना, उभं राहताना तुम्हाला पेन होत आहे का? तर हे असू शकतं सायाटिका ह्या प्रॉब्लेममुळे. बघा, सायाटिक नावाची एक नस किंवा नव आहे जी आपल्या शरीरामधली सर्वात मोठी अशी नव आहे आणि ही कमरेच्या मागच्या भागापासून पायाच्या मागच्या भागापर्यंत पोहोचत असते. सो जेव्हा केव्हा ही नस दाबली जाते किंवा या नसेमध्ये सूज येते तेव्हा सायाटिकाचा त्रास चालू होतो. सो सायाटिकामध्ये जी लक्षणं दिसतात ती म्हणजे पायामध्ये जळजळ होणं, झिंझिण्या येणं किंवा पाय सुन्न पडणं. त्यासोबतच पायामध्ये खूप जास्त विकनेस येऊ शकतो. जे मसल्स आहेत किंवा जे स्नायू आहेत त्यामध्ये विकनेस येतो किंवा पेन होऊ शकतं. त्यानंतर कमरेपासून पायाच्या बोटापर्यंत तुम्हाला प्रचंड वेदना होऊ शकतात. तर ही सगळी जी लक्षणं आहेत ती सायाटिकाची लक्षणं आहेत. सो बऱ्याच वेळा तुम्ही पेन किलर्स घेता किंवा फिजिओथेरपी घेता, पण सायाटिकाचा त्रास जो आहे तो कम्प्लिटली ठीक होत नाही. म्हणूनच तुम्हाला सांगणार आहे तीन अशी पोषक तत्व जी तुम्ही घेऊ शकता, ज्यामुळे जे सायाटिकाच्या वेदना आहेत त्या कमी करण्यासाठी किंवा सायाटिका ह्या नसेमध्ये जी सूज आलेली असते ती कमी होण्यासाठी मदत होते. सो पहिलं पोषक तत्व म्हणजे vitamin B twelve. So B twelve जे आहे हे नसांच्या संरक्षणासाठी आणि नसांमधलं जे इन्फ्लेमेशन असतं ते कमी करण्यासाठी खूप फायदेदायक असतं, म्हणून तुम्ही बी ट्वेल्व हे सप्लिमेंट घेऊ शकता. त्यानंतर दुसरं जे आहे ते म्हणजे मॅग्नेशियम. सो मॅग्नेशियम हे आपल्या मसल्सला रिलॅक्स करतात. सो नसेभोवती जे काही मसल्स किंवा जे काही स्नायू आहेत त्यामध्ये कडकपणा आलेला असतो, पायांमध्ये पेन होतं किंवा सूज येते. सो मॅग्नेशियम जे आहे ते नसांना किंवा जे स्नायू आहेत त्यांना रिलॅक्स करतं आणि पेन कमी करण्यासाठी मदत करतं. त्यासोबतच जे काही झिंझिणा येणं किंवा सुन्नपणा आहे हे सुद्धा कमी होण्यासाठी मदत होते. त्यानंतर तिसरं जे सप्लिमेंट आहे ते म्हणजे omega three fatty acids. So omega three हे अँटी इन्फ्लेमेटरी म्हणून काम करतं. नसेमध्ये जी काही येणारी सूज आहे, इन्फ्लेमेशन आहे ते कमी करण्यासाठी मदत होते. त्यासोबतच हे नसांना रिलॅक्स सुद्धा करतं. तुम्हाला सुद्धा जर सायाटिकाचा त्रास असेल तर ही तीन सप्लिमेंट्स तुम्ही जरूर ट्राय करू शकता.